आत्ताची या घडीची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी केज विधानसभा मतदारसंघातून आहे. केज विधानसभा मतदारसंघातील सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर सौ अंजलीताई घाडगे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात प्रवेश केलेला आहे. या घडीची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, डॉक्टर अंजलीताई घाडगे यांनी प्रवेश केलेला आहे. आता या मतदारसंघामध्ये मोठी चुरस निर्माण झालेली आहे. यापूर्वी माजी आमदार पृथ्वीराज साठे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं दावेदार मानले जायचे, परंतु आता डॉक्टर अंजलीताई घाडगे यांच्या माध्यमातून जो त्या या ठिकाणी प्रवेश केलेला आहे, एक मोठी चुरस या निमित्ताने पाहायला मिळणार आहे. सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर सौ अंजलीताई घाडगे यांनी दोन हजार चौदाची निवडणूक ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं लढवलेली होती. दोन हजार चौदा साली काँग्रेस पक्ष हा या ठिकाणी स्वतंत्र लढलेला होता. त्या ठिकाणी डॉक्टर अंजलीताई घाडगे यांना उमेदवारी दिलेली होती. त्यांनी त्या ठिकाणी चोवीस हजार मतं या ठिकाणी घेतलेली होती. प्रचारासाठी खूप कमी कालावधी मिळालेला होता, तरीसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी चोवीस ते पंचवीस हजार मतं घेतलेली होती. त्यांची लोकप्रियता त्याचवेळी सिद्ध झालेली होती. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता यासाठी या ठिकाणी उमेदवारीसाठी मोठी चुरस पाहायला मिळणार आहे. तसंच आणखी काही प्रवेश या ठिकाणी होणार असल्याची माहिती मिळते आहे. तर बघूया आता कोण कोण या ठिकाणी प्रवेश करत आहे. वार्ता यूट्यूब न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.